आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आढावा बैठक संपन्न. सहाशे सदोतीस नवीन लाभार्थ्यांची प्रकरणे मंजूर. तहसील कार्यालय कोपरगाव येथे तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आमदार श्री आशुतोषदादा काळे यांच्या अध्यक्षतेखाली संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आढावा बैठक पार पडली. या बैठकीत सहाशे सदोतीस नवीन लाभार्थ्यांची प्रकरणे मंजूर करण्यात आली. यावेळी तहसीलदार संदीप कुमार भोसले, नायब तहसीलदार प्रफुल्लिताताई सातपुते, निवासी नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आदी उपस्थित होते.
या बैठकीसाठी जे निराधार लोक आहे, ज्याच्यामध्ये विधवा, परित्यक्ता, घटस्फोटी, दिव्यांग, दुर्धर आजाराने ग्रस्त, तृतीयपंथी, वृद्धकाळाने वृद्ध आणि निराधार असलेले सर्व लोक, त्यांचे जवळपास अकराशे प्रकरण इथे उपस्थित प्राप्त झालेले. त्यापैकी सहाशे सदोतीस प्रकरणं हे चौकशी करून समितीपुढे ठेवण्यात आलेले आणि चार चारशे सहासष्ट प्रकरणं हे अजून चौकशी करणे बाकी आहे. तर या सर्व लोकांना अनुदान कसं मिळेल याच्यासाठी ही समिती स्थापन केलेली आहे, ही मीटिंग आयोजित केलेली आहे. मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून जे कोणी या नियमामध्ये नियमामध्ये बसणारे नागरिक असतील, यांचे प्रकरण किंवा यांचे अर्ज हे या समितीकडे पाठवावे. आपण सातत्याने प्रयत्न करतोय का सार्वजनिक कामांबरोबर व्यक्तिगत कामं किंवा हे जे निराधार लोक यांना आधार देण्याची गरज आहे, अशा सर्व लोकांना कुठल्या ना कुठल्या छोट्या मोठ्या योजना असतील या ठिकाणी मिळाव्यात, त्याचा एक लाभ मिळावा, त्यांना एक आधार मिळावा, जेणेकरून त्यांना ज्या काही जीवनामध्ये अडचणी आहे त्या अडचणी थोड्याफार कमी होतील. म्हणून आपल्या सर्वांना ही विनंती करतो. आपण सर्वजण सातत्याने प्रयत्न सर्वच जण करताय, सर्व पदाधिकारी, सर्व नागरिक जे सक्षम आहेत हे अशा लोकांना आधार देण्याचं काम करत असतात, मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. एवढं बोलतो. आपण सर्वजण आला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
सात दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय क्रमांक वीस यो दोन हजार अठरा प्रक्र बासष्ट दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीस अन्वये अ, अ, वीस अय आज अंतर्गत प्रकर प्राप्त प्रकरणांची आवश्यक ती पडताळणी करून योजनांच्या निकषाप्रमाणे अधीन राहून विशेष सहाय्य योजना प्रकरणी आज अ, माननीय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली अ, बैठक अ, ठेवण्यात आली होती. त्यामध्ये अ, जे काही संजय गांधीचे जे प्रकरण होते ते अ, पडताळणीकरता घेऊन त्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. या बैठकीकरता माननीय आमदार साहेब उपस्थित राहिले, तर त्यांचं मी तहसील कार्यालयाच्या वतीने अ, आभार मानते. तर त्याचबरोबर अ, माननीय आमदार साहेबांच्या बरोबर जे अ, कार्यकर्ते उपस्थित राहिले त्यांचाही मी सर्वांचा आभार मानते. त्याचबरोबर इतर विभागाचे प्रतिनिधी अ, अ, जे उपस्थित राहिले त्यांचाही मी या अ, आज रोजी आभार मानते आणि याबरोबरच ही बैठक संपली असं मी जाहीर करते. Thank you.